विले पार्ले पूर्व मुंबई येथे बत्तीस वर्षांपूर्वीपासून असलेलं जैन मंदिर तडका पडकी मुंबई महापालिका प्रशासनाने बुलडोजर लावून दुसर केला या हिंसक व अन्याय देशातील व महाराष्ट्रातील अहिंसक जैन समाजाच्या भावना दुखावल्या गेल्याने संपूर्ण राज्यात जैन समाजामध्ये असंतोष धुमसत आहे मंदिर पाडताच सांगलीतील जैन समाजाचा सा असंतोष पाळून आला आज दक्षिण भारत जैन सभेने आयोजित केलेल्या सकल जैन समाजाच्या बैठकीत मुंबई महापालिका प्रशासनाचा तीव्र शब्दात निषेध करण्यात आला या प्रकरणी महाराष्ट्र शासनाने मंदिर उद्ध्वस्त केलेल्या महापालिकेचे अधिकारी व कर्मचारी यांचे तातडीने निलंबन करावं त्याच ठिकाणी जैन मंदिर पुनर्निर्माण करावं असा एकमताने ठराव पारित करण्यात आला मंदिर पाडण्याच्या घटनेच्या निषेधार्थ गुरुवार दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सांगली कलेक्टर ऑफिसवर भव्य असा जैन समाजाचा आक्रोश मोर्चा काढण्याचा ठरलाय सकाळी नऊ वाजता विश्रामबाग येथील क्रांती सिंह नाना पाटील पुतळ्यापासून प्रारंभ होईल व कलेक्टर ऑफिस समोर मोर्चाचं सभेत रूपांतर होऊन माननीय जिल्हाधिकारी सांगली यांना निवेदन देण्याचं ठरलं या बैठकीत सभेचा अध्यक्ष भालचंद्र पाटील चेअरमन रावसाहेब पाटील मुख्य महामंत्री डॉक्टर अजित पाटील खजिनदार संजय शेटे महामंत्री प्राध्यापक एन डी बिरणाळे डॉक्टर सी एन चौगुले शशिकांत राजोबा डी ए पाटील डॉक्टर जयपाल चवले स्वरूप पाटली यड्रावकर वकील शीतल मदवान व रोहन मेहता इत्यादींनी मंदिर पाडल्याचा घटनेचा तीव्र ती शब्दात निषेध केला चोवीस तारखेच्या के आक्रोश मोर्चात लाखोंच्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन करीत यापुढे असा अन्याय जैन समाजावर होऊ नये म्हणून कायदेशीर व रस्त्यावरची लढाई जोरदारपणे लढू असं सांगितलं या बैठकीत राहुल चौगुले सुरेश पाटील महावीर खोत जतीन शहा पोपटलाल डोरले जनगोंडा थोटे बाबासाहेब पाटील दीपक पाटील अनिता पाटील सुरेखा पाटील चांदणी आरवाडे पत्रकार पल्लवी पाटील अजित सकळे श्रीपाल चौगुले अजित बिरनाय सुहास पाटील व सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातील दिगंबर श्वेतांबर व अन्य समाजातील घटकांचे समाजाचे कार्यकर्ते व श्रावक श्राविका मोठ्या संख्येने उपस्थित होते